माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मैदान gopichand padalkar Sharad Pawar आंच्या पक्षामागे हात धुवून पडले. एकामागून एक असे बॉम्ब फोडले जात आहेत की पवार गटातील नेत्यांना कळत नाहीये की सर्वात पहिल्यांदा कोणत्या वक्तव्याचं उत्तर द्यावं. पूर्वी हेच पुरोगामी स्वतः नरेटिव्ह तयार करायचे, त्यांच्या मैदानात भाजपला येऊन खेळण्यासाठी भाग पाडायचे. पण आज devendra fadnavisांनी Gopichand Padalkarांसारख्या नवीन नेत्यांना ताकद पुरवून यांच्यातूनच आक्रमक नेते तयार केलेत, जे पुरोगाम्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देऊ शकतील. पडळकरांनी तर हे कधीच स्पष्ट केलं की महाराष्ट्राची संस्कृती, राजकीय सुसंस्कृतपणा अशा कोणत्याही भावनिक मुद्द्यावर bjp आता शस्त्रत्याग करणार नाही, फसणारही नाही. कारण तुम्ही सत्तेत असताना भगवा आतंकवाद, हिंदू आतंकवाद सारखे शब्द सार्वजनिकरित्या आणि राजकीय व्यासपीठावर पसरवत होता, ज्याचं लक्ष फक्त एकच होतं, हिंदू धर्माला आणि हिंदुत्वाला संपुष्टात आणायचं. आणि यावरून तुम्हाला कळालं पाहिजे की हे काँग्रेसी आणि पुरोगामी त्यांचं राजकारण साधण्यासाठी किती खालच्या पातळीवर जाऊ शकतात. पण आज त्याच पातळीवर जाऊन त्यांना उत्तर देण्याची धमक आपल्यात आहे हे Gopichand Padalkarांनी सिद्ध करून दाखवलंय. शरद पवारांपासून रोहित पवार, सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड या सर्वांना कोल्लंय. आणि या सगळ्यांपैकी सर्वात आवडतं लक्ष, ज्याला झोपेतून उठवलं तरीही gopichand padalkar शिव्या घालतील अशा Jayant Patilांना तर पडळकरांनी सळो की पळो करून सोडलंय. Jayant Patilांच्या कार्यकर्त्यांनाही आता कळत नाहीये की पडळकरांना शांत करायचं कसं. मागच्या महिन्यात तर पडळकरांनी Jayant Patilांना हे राजाराम बापूची अवलादच वाटत नाही असं बोलून अपमानित केलं होतं. याच्या विरोधात रोहित पवार आणि पक्षातील नेते मंडळी सुरुवातीला मैदानात उतरली होती. माध्यमांनीही महाराष्ट्राची संस्कृती, राजकीय सुसंस्कृतपणाची बोंब मारली. शरद पवारांनी तर थेट devendra fadnavisांना फोन करून पडळकरांना संयमित ठेवण्याची विनंती केली होती. इतक्या दबावानंतर फडणवीस काय किंवा त्यांच्याऐवजी दुसरा नेता असता तर इतरांसमोर झुकला असता. आपल्या नेत्याच्या वक्तव्यावरून पक्षाची बाजू वेगळी आहे असं सांगितलं असतं किंवा आपल्या नेत्याच्या वक्तव्याचं खंडन केलं असतं, त्याला समज दिली असती. पण यातलं फडणवीसांनी काहीच केलं नाही. नेहमीप्रमाणे पडळकरांना फक्त नेत्यांचा अपमान न करण्याचा सल्ला दिला, आदेश नाही. फडणवीसांची जर इच्छा असती की पडळकरांनी बोलू नये तर त्याच क्षणापासून पडळकर पुन्हा तुम्हाला माध्यमांवर बोलताना दिसले नसते. आणि फडणवीसांनी त्यांना आदेश केला असता तर त्यांच्या शब्दापुढे पडळकरही गेले नसते.
पण या नरेटिव्हच्या युद्धात पडळकरांच्या पाठीशी फडणवीस ठाम उभे राहिले, आपल्या नेत्यावर विश्वास ठेवला आणि यामुळे शरद पवारांना आणि त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना हे कळालं की आपण कितीही ओरडलो तरी फडणवीस काही पडळकरांवर कारवाई करणार नाही आहेत. त्यामुळे सुरू केलेला संस्कृती बचाव मोर्चासुद्धा कधी संपुष्टात आणला हे कळालंच नाही. थोड्या वेळासाठी खांद्यावर घेतलेल्या जयंत पाटलांनाही कुठेतरी कोपऱ्यात पुन्हा एकदा फेकण्यात आलं. यावरून जयंत पाटलांनाही कळालं की सध्या तरी गोपीचंद पडळकरांना शांत करणं आपल्या आवाक्यात नाहीये. एका मुलाखतीत त्यांना पडळकरांविषयी प्रश्न विचारला तर अगदी हतबल झाल्यासारखं त्यांनी उत्तर दिलं की वेळ आल्यावर पाहू, कोणालाही सोडणार नाही. या एका वक्तव्यावरून हे स्पष्ट होतं की सध्या Jayant Patil स्वतःला पडळकरांसमोर उभं राहण्याच्याही क्षमतेचं पाहत नाही आणि पडळकरांच्या विरुद्ध उचलायला त्यांच्याकडे कोणता मुद्दाही नाही आहे. एखादा मुद्दा समजा उचलला तर अतिशय आक्रमकतेने अजून उत्तर देण्यात पडळकर समोर येतील, ज्याने नुकसान आपल्यालाच होणार आहे हे जयंत पाटलांना चांगलं माहिती आहे. आता Jayant Patil यांनी जरी मुद्द्यातून माघार घेतली असली तरी पडळकर मात्र माघार घ्यायला तयार नाही आहेत. यावेळी तर जयंत पाटलांवर त्यांनी सरळ जमीन बळकावल्याचे आरोप लावले. पडळकरांचं म्हणणं आहे की दोन हजार तेराला सांगली जिल्ह्यातले व्यापारी पोरवाल यांचं निधन बेळगावच्या रुग्णालयात झालं, तेव्हा एकाही क्षणाचा विलंब न करता हेलिकॉप्टरने Jayant Patil हे रुग्णालयात आले आणि काही कागदपत्रांवर रोमेश पोरवाल यांच्या अंगठ्याचे ठसे घेऊन गेले. अशा अनेक प्रकरणांची माहिती गोपीचंद पडळकरांनी त्या मुलाखतीत दिली आणि सोबतच त्यांनी हे सुद्धा म्हटलं की अशी काही प्रकरणं आहेत जी मी इथे स्टुडिओत बसून बोलूही शकत नाही आणि ही प्रकरणं जर लोकांना कळाली तर जयंत पाटलांना कोणी साधा चहा प्यायलाही उभं करणार नाही. तो व्हिडिओ एकदा तुम्ही पहा.
नगरपालिकेत तीस वर्षे सत्ता असताना कुलकर्णी एस के ईश्वरपूर आष्टा नाका शेजारी सहा एकर जमीन यांनी कोट्यवधी रुपयाची किमतीची जमीन दापली चुलतभाऊ सुरेश पाटील यांच्या नावावर. कापूसखेड रस्त्याला आर एस एसचे लाड सर यांची बारा एकर जमीन घेतली. तेथे शेजारी पंत सबनीस यांची अकरा एकर जमीन घेतली. दोन्ही जमिनी कोट्यावधी रुपयांना. पेठ सांगली रस्त्यावर प्रशासकीय ऑफिस समोर दहा एकर त्रिकोणी जागा बळकावली. राजाराम बापू ज्ञान प्रबोधिनीच्या नावावर उपजिल्हा रुग्णालय शेजारी दहा एकर जागा स्वतःच्या इंग्लिश मीडियम हायस्कूलसाठी बळकावली. ईश्वरपूर ताकारी रोडवर आर I T कॉलेजसाठी एकशे पंचवीस एकर जागा बळकवली.
खरं तर पडळकरांना आज हे वक्तव्य करण्याची गरज नव्हती, कारण Jayant Patil तसंही शांत झालेत. पवार गटातल्या नेत्यांकडूनही पडळकरांवर कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी होत नाही.
पण तरीही गोपीचंद पडळकरांनी हे वक्तव्य केलं आणि त्यामागचं कारण त्यांची रणनीती अशी आहे की एकामागून एक आरोप जयंत पाटलांवर लावतच राहायचे, त्यांना श्वास घ्यायलाही वेळ सोडायचा नाही, जेणेकरून त्यांना कळूच नये की सर्वात पहिल्यांदा कोणत्या प्रश्नाचं उत्तर देऊ. मीडियामध्ये आजपर्यंत जयंत पाटलांची ओळख शांत, संयमी, करेक्ट कार्यक्रम करणारा नेता अशी आहे. तसं करेक्ट कार्यक्रमामध्ये त्यांनी राष्ट्रवादीत एका दोन नगरसेवक आणि काही कार्यकर्ते आणले असतील एवढंच. बाकी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असतानाही आपल्या पक्षात काय चाललंय याचा काडीमात्र अंदाजा जयंत पाटलांना नव्हता. आपल्या पक्षातल्या आमदारांचा एक गट घेऊन अजित पवार देवेंद्र फडणवीसांसोबत पहाटेचा शपथविधी करतात. पुढे ते सरकार टिकत नाही. अजित पवार पुन्हा आमदारांना घेऊन शरद पवारांकडे परत येतात आणि परत आल्यावर अजित पवारांवर कोणतीही कारवाई होतच नाही. उलट जयंत पाटलांसारख्या वरिष्ठ नेत्याला, ज्याला उपमुख्यमंत्री व्हायला पाहिजे होतं उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये, त्यांना अलगद बाजूला सरकवून अजित पवारांना उपमुख्यमंत्री पद देण्यात येतं. हे सर्व घडत असताना जयंत पाटलांना कोणती गोष्ट काय घडते याचा खरंच अंदाजा नव्हता. शरद पवारांनी जयंत पाटलांना फक्त एकच काम दिलं होतं की माध्यमांसमोर जाऊन खोचक वक्तव्य करा आणि नेत्यांना डिवचायचं काम करत राहा. यामुळेच अडीच दिवसांची सरकार पडल्यावर जयंत पाटलांनी माध्यमांसमोर येऊन फडणवीसांना एक खोचक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते की दीड दिवसांचा गणपती ऐकलं होतं, आज पहिल्यांदा अडीच दिवसांचा गणपती पाहायला मिळाला. गणपती या शब्दाचं तात्पर्य देवेंद्र फडणवीसांच्या शरीरावर केलेली टिप्पणी होती आणि या कारणामुळेच शरद पवारांच्या गटातल्या इतर नेत्यांना सोडून पडळकरांनी फक्त आणि फक्त Jayant Patil यांचाच गेम करण्याचा डाव खेळलाय. आणि जोपर्यंत जयंत पाटलांची छवी माध्यमांमध्ये पूर्णपणे मलिन होत नाही तोपर्यंत तरी gopichand padalkar हे मला थांबताना दिसत नाहीये. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.